मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज ayurveda या चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा, सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून मी आयुर्वेदिकची माहिती देत आहे लवकरात लवकर तुमच्या नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत येईल. चला तर मग आज आपण बघणार आहोत कापलेल्या जखमेस लवकरात लवकर कसे बरे करायचे, कोणते त्याचे घरगुती उपचार आहेत, कुठले त्याचे ayurvedic उपचार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हे उपाय देखील करून बघा. जर कोणाचे कान टोचले असतील, तिथे जर जखम जरी झाली असेल तरी तुम्ही तरवड्याचा पाला कुटून तिथे लेप करू शकता. दिवसातून दोन ते तीन वेळेस तुम्हाला हा लेप करायचा आहे, जेणेकरून लवकरात लवकर लवकर जखम कमी होण्यास मदत होते. तर दुसरा उपाय आपला असा आहे की घरच्या घरी तुम्ही तुपापासून एक मलम बनवू शकता. कन्हेरीचा पाला तुम्हाला घ्यायचा आहे आणि तो पाला कोरडाच तुम्हाला भाजायचा आहे तव्यावरती, तेल न टाकताच हा पाला भाजून घ्यायचा आहे. भाजून झाल्यानंतर तुम्हाला गाईच्या तुपामध्ये या पाल्याची राख मिक्स करायची आहे आणि ती राख जखमेवरती लावू शकता. हळूहळू जखम भरून येण्यास याच्याने देखील भरपूर फायदा होतो. तर तिसरा उपाय आपला असा आहे की पारा घ्यायचा आहे तुम्हाला. पाऱ्यामध्ये दोन ते तीन थेंब लिंबाचे टाकायचे आहेत, मिक्स करायचं आहे दोन्ही आणि जखमेवरती लावायचं आहे. तर चौथा उपाय आपला असा आहे की सुंग जिरे घ्यायचे आहेत तुम्हाला आणि सफेदा नावाचं औषध घ्यायचं आहे. हे तुम्हाला आयुर्वेदिकच्या शॉपमध्ये मिळून जाईल. तर याला खोबऱ्याच्या तेलामध्ये मिक्स करायचे आहे. मिक्स करून हे सर्व काही मिश्रण तुम्ही जखमेवर लावू शकता. याच्याने देखील लवकरात लवकर जखम भरून येण्यास मदत होते. तर पाचवा उपाय आपला असा आहे की गंगावतीचा पाला, त्यालाच आपण आंबोशाचा पाला देखील म्हणतो. तर हा पाला देखील तुम्ही कुटून जखमेवरती लावू शकता किंवा त्याचं ब्लिडिंग जर होत असेल जखमेचं वारंवार तर तशा अवस्थेत देखील हा पाला तुम्ही जखमेवरती बांधू देखील शकता. लवकरात लवकर तुमची जखम याच्याने देखील बरी होण्यास मदत होते. तर सहावा उपाय आपला असा आहे की हिरड्याची पूड घ्यायची आहे तुम्हाला. हिरड्याची पूड देखील तुम्ही जखमेवरती लावू शकता, त्याच्याने देखील लवकरात लवकर जखम भरून येण्यास मदत होते. तर सातवा उपाय आपला असा आहे की दातवण घ्यायचे आहे तुम्हाला, ते जखमेला पूर्णपणे त्याचा वरून लेप करायचा आहे. याच्याने देखील लवकरात लवकर जखम भरून येण्यास मदत होते. आणि जखमेमध्ये जर पू होत असेल तर पू देखील हे होऊ देत नाही, लवकरात लवकर जखम भरून येण्यास फायदेशीर आहे. तर अशा पद्धतीने याच्यामध्ये दोन ते तीनच उपाय तुम्हाला करायचे आहेत.
सर्व काही उपाय करण्याची गरज नाही, सर्व काही उपाय मी सांगितलेले आहेत, तर याच्यामधले दोन ते तीन उपाय तुम्ही करू शकता. आणि आयुर्वेदाला कुठलेही आयुर्वेदिकचे आजार जर बरे व्हायचे असतील तर त्याला पंधरा ते वीस दिवस किंवा ज्या त्या आजारावरती काही काही गोष्टी डिपेंड असतात, त्याच्यामुळे आयुर्वेदिकचे जर उपचार करत असाल तर संयम ठेवा, कारण लवकरात लवकर कुठलेही आयुर्वेदिकच्या उपचाराने आजार बरे होत नाहीत. त्याच्यामुळे जुने आजार जे आहेत तुम्ही आयुर्वेदिकच्या उपचाराने बरे करू शकता. अशा पद्धतीने आज आपण जखम कशी भरून काढायची याच्यावरती उपचार बघितलेले आहेत. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ रहा, आनंदित रहा.